जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा बसविण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात आली आहे. शासनाने थोर पुरुषांच्या जयंती साजरी करण्याचे निर्देश दिले असताना देखील अद्यापही शासकीय कार्यालयांमध्ये संभाजी महाराजांची प्रतिमा दिसून येत नाही आहे. मे 14 रोजी संभाजी महाराजांची जयंती असल्याने शासकीय कार्यालयांमध्ये त्यांची प्रतिमा लावून जयंती साजरी करण्याची मागणी देखील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत ही मागणी केली आहे. या संदर्भात कन्या मराठे हिने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मातरम, मातरम. जय श्रीराम.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी.
भारत माता की
जय. शासन निर्णय 27 डिसेंबर 2024 प्रमाणे प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये थोर व्यक्ती, राष्ट्रीय पुरुष यांची जयंती, पुण्यतिथी साजरी व्हावी, त्यासाठी GR निघालेला होता. त्यासाठी आता आम्ही असं नोटीस केलेलं आहे की भरपूर प्रशासकीय कार्यालय असे आहे की जिथे छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा देखील नाही आहे. 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती असते. त्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती यांचा औचित्य साधून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो व जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिलं आहे की आम्ही विनंती केली की प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये किमान छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा असावी व नगरपालिके यांच्या निधीतून की त्यांच्याकडून जागा प्राप्त व्हावी व छत्रपती संभाजी महाराज यांचा एक सुरक्षित व सगळ्यांना निदर्शनास यावा असा एक पुतळा बांधण्यात यावा, ही आम्ही विनंती केली आहे.